नंबर.
हॅलो हॅलो, परी बोलतीये.
हा कोण? हा कोणाचा नंबर आहे?
मम्माच आहे. माझा रिचार्ज संपलाय. तू मला एक दिवस कॉल पण केला नाहीयेस, मेसेज पण केला नाहीयेस.
अं, मी गावी आलोय आणि मला फोन करत जाऊ नकोस तू.
अरे पण का? आणि मला का नाही सांगितलंस?
नाही नाही, तुला सांगणं मला योग्य वाटलं नाही आणि इथनं पुढं मला फोन करत जाऊ नकोस तू. आणि मी परत पुण्याला येणार नाही हे पण सांगतो.
असं का? अरे काय झालंय तुला?
तिकडं करमत नाही मला.
अरे पण का? अरे मी आहे ना इकडे. आणि हे बघ, तू आला नाहीस ना, मी तिकडे येणार.
तुला वैतागूनच इकडे आलोय.
अरे अरे असं नको ना बोलू. मी काय केलंय सांग? मी अशी काय वागलीये?
हा, निम्म्याला जास्त पगार माझा तुझ्यावरच जातोय.
प- पगार? अरे मी प्रेम केलंय तुझ्यावर.
प्रेम? कसलं प्रेम? पैसे बुडवी आहेस तू.
अरे असं नको ना बोलू. आणि हे बघ, प्रेमात व्यवहार कसला?
तुझ्यावर जेवढे पैसे खर्च केल्यात ना तेवढ्या पैशात मी गावातला शेठ झालो असतो.
अरे मग मी शेटाणी झाले असते.
तुझ्यावर जेवढा जीव लावलाय तेवढा जीव माझ्या बैलावर लावला असतो तर माझ्या पहिल्या प्रेमाला विसरलो नसतो मी.
प- पहिलं प्रेम? पहिलं प्रेम कुठलं?
माझं पहिलं प्रेम माझी बैल आणि मी परत आले त्यांच्याकडं. तू फोन ठेव ग, पैसे बुडवी कुठली.
हॅलो हॅलो शरू, हॅलो. माझा फोन कट केलास ना, आता मी येणार तुझ्या गावी, मी येणारच.
काय रे?
कुणा संग भांडण आले सकाळ सकाळी?
काय नाही रे, परी होती.
परी? कोण परी?
हा. पुण्याची गर्लफ्रेंड.
ए ते गर्लफ्रेंड बिलफ्रेंड तसलं पुण्याला ठेवून यायचं, इकडे गावाकडे येताना इथं आलं कसं? तुला आयटम आहे?
होय.
आयटम आहे तुला?
होय.
भारी की राव पुण्याला गेल्यावर मग.
काय झालं रे?
कुठलं भारी.
आयटम संग भांडाली ती सकाळ सकाळी.
होय काय?
हम्म.
का?
काय नाही रे, जरा रिलेशन प्रॉब्लेम झालता.
काय झालं रे गजा?
ही तिकडे पुण्याला गेले, तिथं आयटम लावून बसले. ही गावात राहते तर इथं पोरी बघताय. आला आमच्या आयुष्याला काय अर्थच नाही.
ए गजा, अरे तुला कोण पटणार आहे का?
बघ ना.
अरे पटायचं सोड, त्याचं लग्न पण होणार नाही.
ए भर्या, एवढं पण खरं बोलायची काय गरज नसते रे.
ए गजा, अरे भावा चेष्टा केली रे.
तू चेष्टा करत जाऊ नको बरं का, मला लय वाईट वाटतंय.
असू दे, बस आता जरा मावा दे.
हम्म.
तू पुण्यावरनं का आलास?
अरे दुसरी पुढे. अरे एवढी छाती र फुटेल का वा तरी, लय खात जाऊ नको.
काय होत नाही रे, गप.
अरे ते नव पुण्यावरनं का आलास?
माझ्या एकची आठवण आली.
एक एक म्हणजे काय?
अरे एक्स म्हणजे आपली जुनी आठवण.
आपल्याला फक्त ट्रिपल एक्स माहित
हा
हा
आहे. रम रे रम.
गजा, तुझं आपलं काय तरच असतंय मधी.
वाया गेले बघ.
तू का आलास पुण्यावरनं ती सांग.
अरे काय नाही रे, पुण्यात तेच रोजचं नऊ ते सहा जॉब, झिक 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 ट्राफिक, जेवायची बॉम्ब, त्यामुळे वैताग आलाय.
काहीतरी बोललो बरे म्हणे नव्हते सा आणि आण मिळत नाही त्यासाठी तुझी खरं का आलास ती सांग.
अरे गजा, गावाकडची वाईफ वेगळीच असते रे. इकडची माणसं, इकडची माती वेगळंच असतं रे सगळं.
होय का शर्या, खरं बोललास बाबा. अरे गावाकडचा आनंद कुठंच मिळत नाही बघ. मग तू किती बी शहरात राहा, किती बी पैसे कमव, इकडच्या मातीशिवाय आपल्याला आनंदच मिळत नाही.
होय
खरंच आहे लागा ती.
होय लगा, तेवढं खरं आहे बरं का. अरे पण शर्या, अरे ती तुझी मगाशी एक म्हणत होतास बघ ती, म्हणजे जुनी आठवण तुझी, ती कोण?
हा अरे एक्स म्हणजे आपली बैल रे.
बैलवी.
हा
मला वाटलं गुड्डी बद्दल बोलाल तास.
हे गप रे, तिचा विषय काढू नको आता.
ते होतं ना काहीतरी तुमचं.
अरे ते ना व परवा एवढा धापत कुठं चाललेलास ह्याला उडकत, आणि परत फोन करतो म्हणलास, केला पण नाहीस, असा असते वेळ लागा.
अरे तू तिथं पुण्याला गेल्यापासून आमच्या मेळातच नाही, मग तुला कशाला फोन करायचं लक्षात राहते तेव्हा आमच्या.
अरे आता आलोय की रे, आता संकटच राहू आपण.
चालते. अरे ती काय नाही, ती त्याला उडकाल तो तात्या वशाला विकायचं म्हणत होतं.
काय वशाला ऐकलं का रे?
होय
काय माहिती, आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी खोंड आणलं नवीन साडेनऊ हजारला.
होय.
आम्ही ठरवलंय आता स्वतःची जोड तयार करायची.
हा होय काय, आता मी पण इथंच आहे, आपण करू जुगाड.
होय लागा. अरे चला लागायचं नो, किसन मामाकडे जायचं आहे. गजा तुला काल सांगितलेलं मी.
आता सकाळ सकाळ पार लागाऊन मावा खाल्ला किसन मामा.
मग
हम्म
ए गजा धुतलेला तांदळाचा, चल ग.
अरे ती नाही, ती बाहेर ऋषा कुठं आहे?
असेल घरात, असलं तर न्यास त्याला, जाऊ दे बोंबलं.
असं निवेदन जाऊ दे.
एवढं सपो.
चांगला रे मावा.
हम्म
पुण्याचा वाटत. पुण्याला मावा खात नाहीत ना? पुण्याला विमल खातात ना सगळे. मग तू तिकडे विमलच खात होतास काय?
विमल बोलो जोबा केसर
का सिगरेट?
Cigarette advance.
आता काय इकडं आलास माल बिल आता. हम्म होय गजा, आता माल देऊया की गाड्याला.
नेऊया तुला अड्ड्यावर आपल्या संध्याकाळी हाय.
हा.
गजा,
हा.
अरे मामा कुठे दिसतात का बघ.
हायला मेंढर येतात म्हणल्यावर हो मामा तिकडे बसले.
हा चला चला, चौकशी आहे गजा.
हा होय होय.
गजा शर्या मामापाशी मस्ती करू नका, पटकन या. खाली बघा. नमस्कार मामा.
नमस्कार देवा. काय भरत इकडे कसं?
नमस्कार मामा, नमस्कार करतो.
अरे अरे थांब थांब जरा, चप्पल काढू दे.
हा मामा नमस्कार.
ए, मोठा हो बाबा,
नमस्कार करतो मामा.
मोठा हो मोठा हो.
मामा
शरद कधी आलास?
चार दिवस झाले की मामा.
हा भरत मोठा हो.
हा
काय कोण काय म्हणतंय?
एक नंबर.
हा राजा सुखी हो बाबा.
हा मामा. होय मामा.
आलाय देव पुण्यावरनं सोडून सगळं.
सोडून आलास होय?
होय,
हा का काय झालं रे?
तिकडे लय हाल होत होते त्यामुळे इकडे झालं.
हा
लगा आपल्या गावाकडेच बरं आहे बघ. काय तिकडे शहरात. हा बरं झालं आलास ते.
होय मामा. बऱ्या आम्ही हाय तळ्याकडे.
हा बरं बरं या.
मामा येतो.
ये ये जाऊन ये जाऊन ये.
हे शरद चल. हा
आणि काय भरत?
ते ना मामा, तुम्ही असं सकाळ सकाळी इकडं असं फिरत येताय, कसं काय जमतंय तुम्हाला?
हा अरे माझं कामच आहे. हा आणि तिकडे गावात कसं माणसांचं लय कलकलाट असतोय, तिथे कसं शांत असते बघ. असला तर फक्त निसर्गाचा, या प्राण्यांचा आणि पक्ष्यांचा आवाज.
होय.
मनाला लय बरं वाटतं मला इथं. आणि मग अशी बाळूमामांची अशी गुरं मेंढरं भेटतात एखादा, यांच्या संगतीत आनंद वाटतोय बघ मला.
अहो पण मामा, गावातली माणसं तुम्हाला इकडे तिकडे हुडकत असतात, तुम्ही काहीतरी चार गोष्टी सांगशीला म्हणून धडपडत असतात, पण तुम्ही असं इकडे तिकडे फिरत असताय असं का हो?
अरे बाळूमामाचा सेवेकरी आहे आम्ही. हा मेंढरांची सेवा करणे हेच नियम तर बाळूमामानं घालून दिलाय ना आम्हाला, म्हणून मी इथं असतोय.
हा
अरे या मेंढरांची सेवा म्हणजे बाळूमामाची सेवा असं समजतो बघ मी. आणि हे बघ, मला जी माणसं भेटायला येतात ती सुखाच्या लोभाने येतात का नाही?
होय.
हा अरे त्यासाठी कर्म बी तशी लागतात. आता जशी कर्म करणार तशी ती भोगावी लागणार का नाही? हा आता तुझंच बघ की भरत.
माझं काय चुकलं मामा?
भरत अरे जन्मल्यापासून पाहतोय मी तुला. तुझ्या बानं तुझ्या घरादाराची काय दशा केली बघितली ना? तुझ्या आईलाही राबल्या आणि तुझं कष्ट बी उघड्या डोळ्यानं पाहतोय ना मी.
भरत, मार्ग चुकतोय का तुझा?
अहो पण मामा.
अरे जनावरांना जीव लावावा, माया करावी त्यासनी, त्यांचं बी अपार प्रेम असते बा आपल्यावर. अरे त्यांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात परमेश्वराचा आशीर्वाद असतोय. हा, पर त्यासनी जीव लावून त्याच्या बदल्यात त्यांनी आपल्यासाठी काय तर करावं आणि ते करत असताना त्यांच्या जीवाला त्रास व्हावा आहे, हे काय बरोबर नाही लेकरा.
मामा मला काय समजलंच नाही.
एकच सांगतो तुला भरत, तुझा मार्ग चुकायला आला बघ.
मामा
चला रे, चला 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 उठा.
बरे मामा गेले की रे? चला मग, चला सर. बऱ्या काय आली?
हं. कुठं काय?
मामा काय म्हणलं काय?
काय नाही असंच.
माझं शांत का झालायस?
काय नाही रे, असंच काहीतरी किरकोळ.
राहू दे बाबा, तुला सांगायचं नाही. शर्या, हम्म कानाला वैरण आणायला जायचं
ए नाही बाबा, आमचा फादरच फोन यायला लागले, ती द्यायला लागले शिव्या.
का?
जातो बाबा घरला. तोंडात नको नको नको, ती मामापाशी होतं त्यावेळेस फोन आलतो, मी उचललं नाही.
अरे चल की, काही वेळ लागतो मी तेव्हा पंधरा वीस मिनिटात यायचं.
आता जातो बाबा, दिल शिव्या, ती बाहेर काढेल मला घर.
बरं जा.
जातो, संध्याकाळी फोन करतो.
हा चालतंय.
बरं.
तर आहे का बघ. हॅलो, कुठं आहेस रे? हा बरं ऐक, ती कानाला वैरण आणायला जायचं. होय होय येतो गल्लीत बाहेर आहे, घराच्या इथे. हा आलो मी बरे आहे दोघं. हा ठेवू का? ऋषा येतो म्हणलं.
बरं जाऊया घरात, कपडे बदलूया आणि लगेच येऊया.
चालतंय, मी येतो ऋषाच येतो, तू पण ये. येतो म्हणलं.
बर.
तुम लोगों के स्वार्थ की वजह से अपन लोगों को जाना पड़ रहा है। रॉबर्ट, परेशान तो हम लोग भी है ना। ये तो होना ही था ना। और भरोसा करो पुलिस वाले पर, हम कहीं और जाकर धंधा करेंगे। तुम लोगों की दुकान तो बंद हो जाएगी, देख लेना। चले।
काय बघायला?
मारी पिक्चर आहे.
चांगलाय.
क्वालिटी.
वैभवराव.
हम्म.
बैल कोण आलं?
ओलंपिक का मेडल नहीं जीता है. चल निकल ले.
कोण रे?
तो भर्या.
कोण भर्या?
काल नाही का शेटच्या आपल्या आडवा आल्याला.
अरे ह्यो त्योच आहे नव का? शिंदेच्या बैलगाडीवर ड्रायव्हर आहे त्यो.
त्योच त्योच.
येऊ दे त्याला.
अहो काल सरपंच आला म्हणून वाचला, नाहीतर कामच होत.
बर,
ए अरे पळ की लवकर.
माल आणलाय?
अरे सकाळ सकाळी.
ए रे आणला आहे पण माचीच नाही.
अरे पानपट्टीत घेतली. काय नाव?
अरे बघितलं का कोण आलंय? नंबर एकचा ड्रायव्हर बरंच शेट.
ड्रायव्हर आहे बरोबर आहे, पण ड्रायव्हरची गाडी कुठे दिसेना.
गाडी कशी दिसल? ड्रायव्हरला गाडी फक्त दहा मिनिटासाठी मिळत्या. इतर येळायला यो बोंबलं तर चालतच फिरतोय.
कसं आहे ना वैभव शेठ? होय खरा आहे, माझा मित्र दहा मिनिटाचा ड्रायव्हर आहे, पण जाऊन जरा तुमच्या डॅडीसनी विचारा, तो ड्रायव्हर जेव्हा पण गाडीवर बसलाय का नाही, तुमची गाडी बी आणि तुमचे डॅडी बी दोघांनी बी कवा गुलाल लागू दिला नाही, कळलं का?
ज्या लायकीत राहून बोलायचा, लायकीत. काल सरपंच होतं म्हणून वाचलास तू,
नाहीतर काय रे, ही की आडवा तुला दाखवतो काल सरपंचामुळे कोण वाचलं ती.
ह्याला जाऊ काय?
अरे रे कसा आहे वैभवराव, माणसानं आपल्याकडे नाही म्हणून जळू नये आणि हाय म्हणून माज बी दाखवू नये.
माज? अरे आतापर्यंत आमचा डॅडी सगळं बघत होता, खरं आता मी आलोय आणि माज काय असतोय ती ह्या शर्तीनंतर मी तुला दावतो.
अरे बापा जीवा कोण बी माज करते, दम असेल तर स्वतः जीवा करून दाखव.
अरे बा माझा पैसे माझं, मी काय बी करीन, त्यात तुला बा नाही, त्यात काय माझी चुकी आहे? होय रे.
वैभ्या तोंड सांभाळून बोल.
ए भर्या, सांग तुझ्या कावळ्यांना उडू नको म्हणून, लय उडा लागले ती फक्त छाटीन एकेकाच. वैब्या डॅशिंग वैब्या म्हणतात आपल्याला, समजलं का? निघे.
चल चले चल चल रे.
अरे लय झाले यांचं.
होय नाहीतर काय, दरवेळेस कशाला अडवतोस, दोन वेळा वाचलं ती सोडाच होतो त्यांना दाखवलं असतो.
गजा यांचा माज आहे ना इथं नाही उतरायचा, यांचा माज तिथंच उतरायचा. शर्यत. सर.
हे भर्या भर्या हे भर्या हे भर्या, अरे चल.
काय झालं?
अरे त्या त्या ऋषाची बहीण गेली पळून.
काय?
होय, आणि त्या ऋषाच्या आईला आणि ऋषाला बोलू देतात पोलीस स्टेशनला.
काय सांगायलायस?
होय.
बरोबर, चल आपण जाऊया. ए तायडे, मी आलो लगेच.